आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
सटाणा शहरामध्ये भरदिवसा मुख्य रस्त्यावरील गणेश इलेक्ट्रिकल्स दुकानाच्या समोर लावलेल्या मोटारसायकलच्या डिक्कीतून दुपारी 3 ते 4 वाजेच्या सुमारास डिक्कीमध्ये ठेवलेले 50,000 रुपये चोरी झाले आहेत. बागलाण तालुक्यातील बाभुळणे येथील देविदास दशरथ मोरे, वय वर्ष 54, यांनी दुपारी 3 वाजेच्या सुमारास स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा सटाणा येथून पगाराचे 50,000 रुपये खात्यावरून काढले. ते पैसे मोटारसायकलच्या डिक्कीमध्ये लॉक करून ठेवले. येथून मोटारसायकलनं मर्चंट बँक सटाणा शाखेच्या जवळ गणेश इलेक्ट्रिक या दुकानामध्ये पंखा घेण्यासाठी गेले असता गाडी समोर लावलेली होती. दुकानातून परत आल्यानंतर मोटारसायकलची डिक्की उघडलेली दिसली असता डिक्कीमध्ये ठेवलेले पैसे चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. सटाणा स्टेट बँकेतून पैसे काढल्यापासून दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांचा पाठलाग केल्याचं चोरीचे ठिकाण आणि बँक असे दोन्ही ठिकाणी चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. याबाबत सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा कसून शोध घेत आहे.